टाइम्स न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी 2 डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषद निवडणूक 2025 अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठी तसेच प्रभाग क्रमांक 29 मधून नगरसेवक पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदामामा पाटील यांच्या स्नुषा अश्विनी सचिन पाटील तसेच रामदास शिंगवे उभे असून त्याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक 29 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ग्रीन सिटी येथील दोन्ही उमेदवारांच्या जनसंपर्क प्रचार कार्यालयाचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा ठाणे जिल्हा ग्रामीण प्रभारी अध्यक्ष किसनराव तारमळे यांच्या शुभ हस्ते तसेच अंबरनाथ शहराध्यक्ष सदामामा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत फीत कापत संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या सदर जनसंपर्क प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अश्विनी सचिन पाटील, माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील, प्रभागातील दुसरे उमेदवार रामदास शिंगवे, समाजसेवक तानाजी पाटील, समाजसेविका आशा सदाशिव पाटील, सौ तानाजी पाटील मॅडम, दिनकर मोरे, भालचंद्र पाटील, गौतमी सूर्यवंशी, शशांक भगरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आदींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. सदर प्रचार कार्यालयाचे प्रमुख उद्घाटक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा ठाणे जिल्हा ग्रामीण प्रभारी अध्यक्ष किसनराव तारमळे तसेच अंबरनाथ शहराध्यक्ष तथा उमेदवार सदामामा पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष तथा उमेदवार सदामामा पाटील यांनी सर्वच उपस्थित मान्यवरांचे शब्दसुमनाने स्वागत केले. तसेच गत 6 वर्षांच्या प्रशासकीय कार्यकाळाअंतर्गत सत्ताधारी पक्ष असणाऱ्या शिवसेनेच्या माध्यमातून राजकीय दबावापोटी विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचार रूपी असुराचा कळस गाठीत अंबरनाथ शहराचा भकास करणाऱ्या सदर एकाधिकारशाही, झुंडशाही दादागिरी तथा टॅक्स पेयरच्या पैशाचे लयलूट करणाऱ्या नेतृत्वाला अंबरनाथ शहरातील सुज्ञ जनता नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पदांतर्गत होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने अपेक्षित सत्तांतरांच्या माध्यमातून बदल घडवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार अश्विनी सचिन पाटील तसेच सर्वच नगरसेवक पदाच्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून देतील असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हा ग्रामीण प्रभारी अध्यक्ष किसनराव तारमळे तसेच अंबरनाथ शहराध्यक्ष सदामामा पाटील यांनी व्यक्त केला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव तथा पक्ष प्रवक्ते आनंद परांजपे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सत्तांतर घडवीत नगराध्यक्ष आमचाच होणार असा विश्वास देखील दोन्ही नेत्यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
नगराध्यक्षासाठी उमेदवार म्हणून उभ्या केलेल्या आहेत त्या सौ अश्विनी सचिन पाटील आणि या वार्डाच्याही त्या नगरसेविका आहेत अश्विनी सचिन पाटील. तसेच आमचे दुसरे सहकारी प्रभाग क्रमांक 29 मध्ये रामदास कातोड शिंगवे हे सुद्धा या ठिकाणी उभे आहेत आणि दोन्ही मिळून हा प्रोग्राम या ठिकाणी ठेवून या ऑफिसचं उद्घाटन केलं, त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो. का राष्ट्रवादीची ताकद माननीय आपले राज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच या प्रदेशचे अध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब प्रदेश अध्यक्ष, आज या ठिकाणी या दोन प्रचारासाठी आपण ऑफिस या ठिकाणी उघडले. मगाशी या ठिकाणी माहिती दिली की या विभागामध्ये पावसाळ्यामध्ये दोन्ही बाजूनी गाडी जात नाही, फोर व्हीलर रिक्षा विक्षा सर्व बंद होत आणि अतोनात नगरपालिकेला पैसा येऊन सुद्धा त्याचा उपयोग बरोबर होत नाही आणि तो उपयोग वेळेवर आणि चांगला व्हावा म्हणून या ठिकाणी आपण अश्विनीला उभी केलेली आहे. खऱ्या अर्थानं जिथं पैशाची लायलूट केली जाते ती थांबवण्याकरता माननीय अजितदादा पवार यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आपण ज्या ज्या ठिकाणी आता हे सांगताय का नगरपालिकेमध्ये आम्ही नाट्यगृह बांधलं, आम्ही शूटिंगचं हे केलं, नगरपालिका ऑफिस बांधलं, आणि हे सर्व करताना अजितदादांची त्याच्यावर सही आहे तेव्हा ते पास झालंय, तुमच्या ह्याच्याने झालं नाही, आम्ही पण तुमच्या वाट्यामध्ये आहोत. तर हे आपण त्यांना ठणकावून सांगितलं नाही, मतदारांना सांगितलं पाहिजे का उद्यापासून आपण हेही चालू केलं पाहिजे. तर अजितदादा पवार यांचा सिंहाचा वाटा आहे.
प्रभाग क्रमांक 29 या प्रभागाच्या प्रचार कार्याचं उद्घाटन आज या ठिकाणी संपन्न होत आहे. अश्विनी सचिन पाटील या नगरसेविकासाठी उमेदवार आहेत, परंतु अश्विनी सचिन पाटील यांनी नगराध्यक्ष निवडणूक सुद्धा लढवण्याचं ठरवलं आहे. म्हणून मतदारांना आम्ही विनंती करू का या ठिकाणी एका मतदाराला 3 मतदान करण्याचा अधिकार आहे आणि या ठिकाणी तिन्ही आमचे निशाणी घड्याळच आहे आणि मतदान करतेवेळी मतदारांना एकदम सरळ आणि सोप्या भाषेत 2 उमेदवार, तिसरा उमेदवार नगराध्यक्ष, तिन्ही आमची घड्याळे आहेत आणि घड्याळावरती मतदारांनी 3 मते टाकावे असे आपण विनंती करायची आहे आणि या आमच्या उमेदवारांना निवडून द्यायचे आहे. तर तुम्ही असं म्हणाल का अश्विनी पाटील हे नगराध्यक्षासाठी सुद्धा भरले, नगरसेवकासाठी सुद्धा भरले, का भरायचं नाही का? मतदारी आहे का कुणाची सांगा ना. अंबरनाथ लुटलं नाही सगळं. इथं पावसात आलो होतो ना तर तुम्हाला इथं गुडघाभर पाणी दिसलं असता, तर इथल्या लोकांना त्याची चांगली जाणीव आहे. पण आता एक कुठेतरी बदल पाहिजे आणि मतदारांनी हा बदल घडवला पाहिजे असं मी या मताशी ठाम आहे. कारण बघा सारखे सारखे घराणेशाहीवर जर या अंबरनाथ राज्य चालत असेल तर लोकांचे काही भलं होणार नाही. आपलीच घरं भरून घेतात आणि लोक उपाशी राहतात, कामाचा पत्त्या नाही, बाता तर खूप मोठे मोठे असतात. त्याकरिता आम्ही बदल करण्यासाठी ही उमेदवार दिलेली आहे आणि याला आपण म्हणजे 2 तारखेला निवडणूक आहे. आपल्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा आठवणीत सांगा, मतदान आहे, मतदान करताना योग्य उमेदवाराला मत द्या, अन्यथा जैसे ते परिस्थिती राहील असं या ठिकाणी मी मुद्दामच म्हणतो. परत एकदा सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांनी आपल्या नातेवाईकांना सांगा, जवळच्या लोकांना सांगा, 2 तारखेला लवकरच आपलं मत देऊन मोकळे व्हायच्यामध्ये दुसऱ्यांना आपल्याला काढता येईल.